नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत विरकरवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणते कोणते बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवम हिंदकेसरी बक्याबाई पण गटपास झाला आहे, गट क्रमांक तीनमध्ये पळाला आणि आज सोबत पळाला विरकरवाडीचा मेहबूब. मित्रांनो, गरिबांची लक्ष्मी, चटणी भाकरीवरचा पैलवान, आपला सर्वांचा लाडका गर्निकीचा राजा पण दाखल झाला बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. आणि राजानं जिंकून आणलेली बुलेट पण आणली आज बाबांनी. बाबा नमस्कार. काय काय म्हणताय, आज बुलेट घेऊन आलाय?
नमस्कार. हो आलो.
बर बर. आज पायरा पण जोरात आहे आज,
आता काय पाहिला तुम्हाला माहिती झालाच गेलं.
कॉकटेल आहे आज.
हा
हा, पाच वेळा पडले ना जोडी यापूर्वी?
पळाल्या कुठं नाही आपण कॉकटेल जसं जसं आहे तसं आपण नंबरात आहे.
गुलाल आहेच फिक्स गुलाल आहे.
हो गो हा नंबरात आहे.
बर बर. आता काय तब्येत वगैरे व्यवस्थित प्रॉपर येते?
आहे तब्येत वाईस हाडाकली आता, आता बनवायची अजून.
हडकले का बरं? काय लक्ष नाही काय?
जरा लक्ष अपूर राहिलं होतं.
बर बर, असं नाही होणार बाबा, लक्ष अपूर कसं राहील तुमचं?
हम्म नाही जरा अपूर राहिलं होतं जरा, म्हणजे नाही नाही तिकडे बी नाही, पण जरा अपूरच ठेवलं होतं.
का बरं? काय काय नवीन खरेदी केली तिकडे जास्त लक्ष आहे का? मग बर
कारण काय माणसं म्हणले बोजा नगले बैलाला, वजन जास्त होईल, कारण त्या पायाचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं जरा मापातच राहू द्या, त्यामुळं हडकलाय बैल.
बर बर, वजन जास्त झालंय. हा हा, त्या मुखानं कमी केलंय. हा हा, पाय. बर बर. मग आता डाएट वगैरे जरा कमी केलंय थोडं. बर बर बर.
हा कमी केलाय.
नवीन खरेदी काय म्हणते काय?
नवीन खरेदी आणू की आता पाच तारखेला इथंच आहे, या तुम्ही मैदानाला.
घरचा घरचा साज पडणार आहे असं बाबू शेठ म्हणाले, तर बघूयात आता.
एक नाही घरचा साज पळवू पळवू घरचा साज.
घरचा साज पडणार आहे. चालतंय, चला शुभेच्छा.
हा या.
गाव कोणतं तुमचं?
आमचं देगाव, सातारा.
बर बर. तालुका जिल्हा? सातारा. कोणता बैल आणलाय आज काय?
बैल हा सोने,
मित्रांनो, देगावचा सोने आलाय बघा. अजून कुठला आणलाय का?
त्याच्याबरोबर ते पाखरे आहे मागे.
बर बर. कसं काय नियोजन आज सोन्याचं?
नियोजन आहे चांगलं.
गुपित आहे का बाहेर? बर
नाही, गुपित नाही. अं, ते काय पाखरे म्हणून नाव फक्त माहिती, गाव माहित आहे.
बर बर. कसं वाटतंय मैदान आज? हे हिंद केसरी मैदान आहे, आज काय अपेक्षा आहे त्याच?
मैदान एक नंबर आहे. हो, मैदान चांगलं आहे. आज आता बघू, नवव्यात आहे, दोन नंबर तासावर गाडी, काही टेन्शन नाही.
बर बर, चालतंय, चल शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
फुरसुंगी.
बर बर. कोणती बैल आणले आज?
बावरे आणि विजय.
मित्रांनो, फुरसुंगीचा बावरे आणि वजीर आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत पळणार आहेत कशी
दादांनाच माहिती आहे, दादांनी पहिलं दिलं.
काय? मालक कोण आहे?
संदीप काका हातपाळे.
बर बर. नामांकित बैल आहेत म्हणजे मा. आणि कुठे कुठे राहिलेत आपले बैल, कसं काय मैदान कुठले कुठे?
आता मागचं कुठलं मैदान होतं? बाळवणचं मैदान.
राहिला. हा चौधरवाडीला राहिला बावऱ्या.
बर बर. आज काय मुक्कामीच होता का काय रात्री?
नाही नाही, आम्ही रात्री दोन अडीचला निघालेलो, साडेसहा पर्यंत इथं आलो.
सकाळी आलाय का? बर बर. आज काय अपेक्षा आहे जोडीकडनं? हिंद केसरी मैदान आहे आज.
आता भाऊ त्याच्या पळण्यावर आहे मग काय.
बर बर, चालतंय, चला. मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल पण दाखल झालाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, काय म्हणताय, आज कॉकटेलला घेऊन आलाय?
नमस्कार. हो, आज आलो.
लांब आलाय बरंच.
हा मानाचं मैदान आहे, त्यामुळे आलोय.
बर बर. आज कसं काय नियोजन काय?
आज गर्णिकीचा राजा बरं आहे.
घरणिकीचा राजा. पडले का? किती वेळा पडले ही जोडी?
आज तरी आजचं पाचवं मैदान असं.
पाचवं मैदान आहे. आणि किती म्हणजे गुलाल तर फिक्स आहे या जोडीचं.
कंटिन्यू गुलालात गाडी आहे.
एक नंबर किती वेळा केला या जोडीने?
एक नंबर एकदा केलाय.
एकदा केलाय. बरं बरं. किती वेळा गटामध्ये पळणार आहे आज?
एकदा फायनल. आज बावीस किंवा सत्तावीस मध्ये पळेल.
बावीस किंवा सत्तावीस मध्ये पळणार आहे. चालतंय, चला. मित्रांनो, शारदा पाटील पुणे यांचा लक्ष पण दाखल झालाय बघा विरकरवाडीच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन, कोणासोबत आहे? कुठला राय? रायासोबत पळणार आहे. मित्रांनो, कुडजेकरांचा निशान पण दाखल झालाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
विटा खंबाळ.
बर बर. कोणतं बैल आणलंय आज?
खंड्या.
मित्रांनो, विटा खंबाळेचा खंडे आलाय बघा. आज कुणासोबत पळणार आहे कसं काय?
सुंदर. सुंदर.
कुठलं? इथलाच आहे का बैल? किती वेळा गटात आहे कसं काय?
चौदा.
चौदाव्या गटात आहे. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, संगमचा गुरु पण आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. दहेगाव.
कोणतं बैल आणलंय आज कसं? पाखरे. मित्रांनो, दहेगाव माळशिरसचा पाखरे आलाय बघा. मालकांचं नाव काय?
संतोष सावंत.
बर बर. आज कसं काय नियोजन? कुठलं गाव कोणतं? देगावचं का? बर बर. पडले का जोडी का पहिल्यांदाच पळते? नव्यात. यापूर्वी पाहिले का मैदानात? कुठे पाहिले कसं काय? कदमवाडीमध्ये. बरं. कसं वाटतंय आज, काय अपेक्षा हिंद केसरी मैदान? चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, खोंडशिरसचा मोण्या पण दाखल झालाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. दादा, कुणासोबत आहे नियोजन आज काय?
आज अ, लोणीचा नांद्या म्हणून आहे बैल.
बर बर. कितव्या गटात पळणार आहेच?
तेवीस मध्ये एक नंबर तास आहे.
बर, पब्लिकनंच आहे. चालतंय, चल कर भाऊ. गाव कोणतं तुमचं? बर बर. लांबून आलाय आज. कोणती बैल आणले आज कसे?
छब्या आणलं.
मित्रांनो, घरणिकीचा छब्या आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन छब्याचं काय?
काय शेटनेस केले.
बर बर. कितव्या गटात पाळणार आहे?
पंचवीस ते तीस.
पंचवीस. बर, चालतंय, चला. विरकरवाडीचा रुद्रा सुद्धा दाखल झालाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. गावचं मैदान आज.
हिंद केसरी काय आहे आज बहुमान मिळवायचंय?
प्रयत्न आहे.
बर बर. कुणासोबत आहे आज काय?
माऊली सोबत, शारदा पाटला.
आणि आज शारदा पाटील पुणे यांच्या माऊलीसोबत पळणार आहे. पळले का जोडी यापूर्वी?
नाही.
पहिल्यांदाच पळते. चालतंय. त्यांच्याच घरचा विरकरवाडीचा बाजी पण आलाय बघा. नमस्कार दादा, गाव कोण तुमचं?
नमस्कार. आमदारवाडी, सातारा.
तालुका जिल्हा? बर बर. कोणता बैल आणलाय आज? नाव काय याचं?
महाराज.
मित्रांनो अंधारवाडीचा महाराज पण आलाय बघा. आज अं, कोणासोबत नियोजन कसं काय?
कोणा तांबव्याच्या राजावर आहे.
बर बर. पळले का जोडी?
नाही नाही, पहिल्यांदाच पळणार आहे.
पहिल्यांदाच पळते. कितव्या गटात आहे?
अं, सतराव्या गटात.
सतराव्या गटामध्ये. कुठे कुठे राहिलाय? मा महाराजची बरीचशी फायनल झालेत आणि नाव चर्चेत आहे.
महाराज महाराजच्या आत्तापर्यंत सात टू व्हीलर आहेत.
बर.
अं, पहिल्या नंबरच्या सात.
असे मेन मैदान कुठले राहिला काय?
अं, अंगापूर, खरसुंडी, परत अं, कोरेगाव असे राहिलेले आहे.
बर
अं, चरेगाव, उमरज.
बर. बरीचशी त्या सातारा भागातली बरीचशी मैदान राहिले.
हा, सातारा भागातले सगळे राहिले.
चालतंय चल. रहिमतपूरचा बाजा सुद्धा दाखल झालाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. आवडीचा वजीर पण आलेला आहे बघा विरकरवाडीच्या मैदानामध्ये आणि पवन सुद्धा दाखल झालाय. कितव्या गटात पळणार काय?
एकतीस गटात.
एकतीसव्या गटात पळणार. घरचा साज. चालतंय. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
उपाळे मायणी,
बरं बरं. तालुका जिल्हा?
तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
कोणतं बैल आणलंय काय?
लायटर आला.
लायटर आलाय मित्रांनो उपाळे मायणीचा. आज कोणासोबत आहे काय?
आज गंगोतीच्या बावऱ्या संघ.
बर. ज पडली का जोडी यापूर्वी?
नाही अजून, अठराव्या गटात आहे.
अठराव्या गटात पण. चालतंय चल. मित्रांनो जुळेवाडीचा राजा सुद्धा आलेला आहे बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. अं, दादा नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणताय आज कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
मैदान चांगलं आहे. मैदान मागच्या वर्षी पण पळलोय मैदान चांगलं मैदान आहे, पळाय बिळाय फाटी चांगले आहे.
बर बर. आज कसं काय नियोजन आपल्या राजाचं?
नियोजन आज अं, मागच्या दोन तीन मैदानात अं, बऱ्याच जणांनी म्हणजे सुनील मोरे पण कन्फ्युज झालं की जुळवाडीचा राजा पळला म्हणून, पण ते राजाची जे कॉपी आहे दुसरा हरण्या म्हणून, ती गाडी सेम सेम कार्बन कॉपी आज दोघं पळणार आहेत.
बर. हा. बर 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 बर. सेम ह्या जगात दिसतोय. बर बर. पडले यापूर्वी कुठे पळाले?
अं, नाही पळले, पहिल्यांदाच गाडी पळते.
पहिल्यांदाच. बर बर. कितव्या गटात पळणार आहे?
सातव्यात पळणार गाडी.
सातव्यात. आता पळायला चाललाय मित्रांनो. काय आहे, हिंद केसरी आज.
हो की नशिबान.
चालते चला. शुभ मित्रांनो सर्जाचे आणि सुंदरचे फॅन्स किती आहेत बघा. गाडीवर पण बॅनर आहे त्याचा त्यांचा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. दिगंज,
दिघंची, तालुका जिल्हा?
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बर बर. कोणता बैल आणलाय आज?
रुद्र.
नाव काय याचं?
रुद्र.
रुद्र आलाय मित्रांनो दिघंचीचं. आज कोणासोबत पळणार आहे काय?
आज मल्हार सोबत.
कुठलं?
मल्हार कुठला आहे?
बर बर. चालतंय चल. वजीर नाईन वन सिक्स पण दाखल झालाय बघा या विरकरवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये.
नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्ते. वडगाव जयराम स्वामी.
बरं बरं. कोणती बैल आणले आज?
बलमान रावण आणला.
बलमा आलाय मित्रांनो या वडगावचा. आणि ह्याचं नाव काय पलीकडचं?
हे बलमा. पलीकडचा रावण बापू चोराडे.
रावण. बर बर. आज कसं काय नियोजन दोघांचं?
दोन्ही घरचीच गाडी आमच्या.
घरची गाडी पळणार. किती वेळ गटात?
अजून काय अं, एक नोंद दिली आहे गाडी, अजून निघाली नाही, ऑफलाईन नोंद दिली.
बर बर, चालतंय चालतंय. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. पुसेगाव.
कोणता बैल आणलाय आज काय?
लक्ष.
मित्रांनो, पुसेगावचा लक्ष आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. मालकांचं नाव काय?
रुपेश कदम.
बर बर बर. आज कसं काय नियोजन?
आज खाड्या हवालदारांचा पळशीचा सुलतान.
सुलतान आहे काय? उतरवलंय काय? आणि आज सुलतान सोबत पळणार आहे बघा. पळले का जोडी यापूर्वी?
हो, पळाली.
कुठे पळाले?
आजतला पळालेली, त्याच्यानंतर आज पळाली, एक नंबर केलेलं गाडी.
आदतला पळाले. बर बर, चालतंय चाल. शिंदेवाडीचा मेजर सुद्धा दाखल झाला बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय? किवळच्या बाजीसोबत नियोजन आहे आज. चला शुभे. मित्रांनो, चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा झरेकरांचा पाखऱ्या सुद्धा आलाय. आणि आपले अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष शेवाळे आबांचा बावऱ्या सुद्धा आलेला आहे. बावरे नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. साखरवाडी.
बरं बरं. कोणता बैल आणलाय आज?
बावरे.
मित्रांनो, साखरवाडीचा बावरे आलाय बघा. आज कुणासोबत पळणार आहे?
गाजाबर.
गजा कुठला?
फॉरवर्ड.
मुळशीचा.
हां.
बरं बरं. पहिल्यांदाच पळते का झालं नियोजन?
हो, पहिलं पहिल्यांदा.
बरं. कितव्या गटामध्ये आज?
चौदावे.
चौदाव्या गटात. चालतंय चाल. मित्रांनो, कुकुडवाडचा शंभू पण आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, कोणती बैल आणलाय आज?
नमस्कार. आज आमचे नियोजनाचे बादशाह दिलीप मस्करे मस्करवाडी यांचा रोलॅक्स आणि युवराज विरकर.
बर. मित्रांनो, रोलेक्स आलाय. आणि ह्याचं नाव काय?
बेवरी.
बेवरे का? आज कसं काय नियोजन दोघांचं?
आज आमची घरचीच गाडी पळणार आहे.
घरची गाडी पळणार आहे.
हां, तर ए के फोर्टी सेवन शंभू आणि रोलॅक्स.
कोण कोण पळणार आहे कसं काय? बर, चालतंय चाल. नमस्कार दादा, गाव कोण तुमचं?
मानेवाडी,
तालुका जिल्हा?
तालुका मान, जिल्हा सातारा.
बरं बरं. कोणता बैल आणलाय आज काय?
शिवान.
मित्रांनो, माणेवाडीचा शिवा आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत नियोजन काय?
आज ते पायरा होता, पण आता नाही पायऱ्याला बैल, तिथं ते दुसऱ्याला बैल बघायला.
बर, चालतंय सर. एम एम नानांचा राजा सुद्धा आलेला आहे बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. पळायला चाललाय बघा. आणि आज सोबत मोरदरीचा हरण्या पळणार आहे.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलाय काय?
आज माणिकला घेऊन आली.
मित्रांनो, कनेरखेडचा माणिक आलाय बघा. आज कुणासोबत पळणार आहे काय?
आज अं, दातेवाडीचा महादेव.
बर बर. काय नवीन नवीन बैलांना उजेडात आणताय काय?
अहो काय गरिबांना बैल दिली पाहिजे.
बर बर
दोन नंबरच्या बैलाला ही मोठे आहे ती मोठ्याच पायऱ्यात पळते ती. त्यांचं बी दिवस येते थोडा दिवस दीपावलीपर्यंत कार्यक्रम होणार की त्यांचा सगळ्याचा.
बर बर, चला. मावळचा गजा फोर बाय फोर पण आलाय बघा. आज कुणासोबत पळणार आहे? बावरे शेवाळ्याबांचं. मग
साखरे साखरे.
थायमन ग्रुपचा.
बरं, पडली का जोडी यापूर्वी काय पहिल्यांदाच? पहिल्यांदाच पळते. आज काय म्हणजे मुक्कामाला होतं का काय काल? आत्ताच आलाय का? बरं, चालतंय दादा. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
गाव कोण तुमचं?
फोन शिरस.
बरं बरं, कोणता बैल आणलाय आज?
ही जानू आहे.
जानू. आणि पलीकडचं?
इस्लामपूरकर सरपंचांचा बैल आहे.
नाव काय त्याचं?
अं, शाहीर.
शाहीर. आणि पलीकडचं?
तू डीजी लक्ष फोन शिरस दादा डोप्यांचा.
बरं बरं बरं. आज कसं काय नियोजन?
आज काय हे जे जानूचे इस्लामपूरकरांच्या.
ही जोडी पळणार आहे का?
हा,
बरं बरं. किती वेळ गटात आहे काय?
हे आठव्यात आहे.
आठव्यात आहे. चला.